हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला अगदी कमी साहित्यात आणि झटपट असं paneer masala ग्रेव्ही कशी बनवायची ते दाखवणार आहे. इथं मी अगदी कमी मसाले वापरून मस्त चमचमीत paneer masala ग्रेव्ही बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर इथं बघा, इथं मी पाव किलो पनीर घेतलेलं आहे. पहिल्यांदा तर बघा हे पनीर मी छान असं मीडियम साईजमध्ये बघा छान असं कट करून घेणार आहे. बघू शकताय या पद्धतीने मी अगदी मीडियम साईजच्या पनीरच्या क्यूब्स करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायरेक्ट मोठ्या क्यूबसुद्धा ठेवू शकता. या पद्धतीने मस्त मी सगळं पनीर छान असं कट करून घेतलेलं आहे. त्याचसोबत इथं बघा, इथं मी तीन मोठ्या आकाराचे कांदे उभ्या आकारात कट करून घेतले. त्यासोबत बघा दोन टोमॅटो, टोमॅटोसुद्धा मी छान असा कट करून घेतला आहे. त्यानंतर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि अगदी थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि त्यानंतर एक हिरवी मिरची घेतली आहे बघा. त्याचसोबत इथं मी थोडेसे खडे मसाले, खड्या मसाल्यांमध्ये बघा थोडीशी दालचिनी, तीन ते चार लवंग, तीन ते चार काळी मिरी, एक तेजपत्ता आणि दोन बेडगी मिरची घेतलेले आहेत. त्यानंतर बघा आठ ते दहा काजू मी बघा पाण्यामध्ये छान असं पंधरा ते वीस मिनिटासाठी भिजत ठेवलेलं होतं. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही रात्रभरासाठी सुद्धा बघा काजू पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता. आता आपल्याला मस्त ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे बघा, त्यासाठी सगळा मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी पहिल्यांदा गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये बघा अंदाजे दोन ते तीन पळी इतकं तेल घातलंय. तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये मी एक चमचा जिरे घालतीये. जिरे छान अशी तडतडून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये बघा कट करून घेतलेला कांदा आणि त्यासोबत हिरवी मिरची घातली. कांदा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तेलामध्ये बघा मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आणि मिरची मी एक ते दोन मिनिटासाठी बघा व्यवस्थित अशी फ्राय करून घेतली आहे. त्याचसोबत यामध्ये बघा कट करून घेतलेला जो टोमॅटो आहे तो टोमॅटो यामध्ये घालते आणि त्यानंतर बघा लसूण आलं ते सुद्धा मी यामध्ये घालणार आहे. मस्त असं बघा कांदा, टोमॅटो, लसूण, आलं छान असं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. तर टोमॅटोसुद्धा बघा मी एक ते दोन मिनिटासाठी व्यवस्थित असा फ्राय करून घेतला आहे. त्यानंतर बघा आपण जे खडे मसाले घेतलेत ते खडे मसालेसुद्धा मी यामध्ये घालतीये. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये थोडेसे पांढरे तीळसुद्धा वापरू शकता, इथं मी वापरलेले नाहीत. आणि त्याचसोबत बघा यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेतीये. कांदा आणि टोमॅटो बघा व्यवस्थित फ्राय व्हावा यासाठी काय करायचं, थोडंसं मीठ यामध्ये घालायचं. त्यामुळं काय होतं, कांदा टोमॅटो लवकर फ्राय होतो. आता मीठ घालून परत एकदा मी याला छान असं एखाद मिनिटासाठी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. त्यानंतर यामध्ये आपण भिजवून घेतलेले जे काजू आहेत ते काजूसुद्धा यामध्ये घातलेत. काजू घालून परत एकदा बघा याला एक ते दोन मिनिटासाठी व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकताय आपला कांदा टोमॅटो छान असा व्यवस्थित फ्राय होत आलेला आहे. हलकासा रंगसुद्धा चेंज होत आलाय. आता मी गॅस बंद करून घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बघा आणखी म्हणजे दोन ते तीन मिनिटासाठी बघा यापेक्षा एक्स्ट्रासुद्धा कांदा फ्राय करून घेऊ शकता. तर बघा मी गॅस बंद केला आहे. आपलं बघा कांदा टोमॅटो हे छान असं थंड झालेलं आहे. आता हे सगळं मी मिक्सरला याचं छान असं वाटण करून घेणार आहे. तर वाटण करताना बघा यामध्ये मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. पहिल्यांदा मी याला असंच फिरवून घेणार आहे आणि त्यानंतर यामध्ये बघा अगदी थोडंसं पाणी घालून परत एकदा याला छान याचं वाटण करून घेणार आहे. बघू शकता आता आपल्याला पनीरची मसाला ग्रेव्ही बनवायची आहे. त्यासाठी बघा त्याच कढईमध्ये मी परत एकदा अंदाजे दोन पळी इतकं तेल घातलंय. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण करून घेतलेलं जे वाटण आहे ते वाटण यामध्ये घालायचं. वाटण यामध्ये घालून बघा दोन ते तीन मिनिटासाठी वाटण छान असं तेलामध्ये व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त वाटणाला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त वाटणाला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये मसाले घालून घ्यायचेत. तर बघा इथं मी जास्त काय मसाला नाही, अगदी घरचेच मसाले वापरणार आहे. त्यामध्ये बघा अगदी चिमूटभर हळद घातली आहे, एक ते दोन चमचा इतकं लाल तिखट, त्याचसोबत एक चमचा इतकं कश्मीरी लाल तिखट आणि त्यानंतर यामध्ये बघा अंदाजे दोन ते तीन चमचा इतकी मी धना पावडर घातली आहे. त्याचसोबत अगदी एक चमचा इतकं आपलं घरगुती साठवणीचं काळं तिखट, थोडासा गरम मसाला आणि त्यासोबत अगदी थोडासा कांदा लसूण मसाला घालतीये. तुमच्याकडे जर paneer masala असेल तर तुम्ही तो सुद्धा यूज करू शकता. आता बघा हे सगळे मसाले यामध्ये घालून मी याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. तर ऑलरेडी आपण बेडगी मिरची वापरलेली आहे, त्यामुळं बघा आपल्या पनीरला मस्त असा रंग येतो, त्यामुळे इथं दुसरा कुठलाही फूड कलर वगैरे वापरायची गरज पडत नाही. बघू शकताय मस्त वाटणाला छान असं तेल सुटायला लागलं की यामध्ये बघा आपण ज्या भांड्यामध्ये वाटण करून घेतलं मिक्सरच्या त्याच भांड्यामध्ये मी अर्धा ते एक ग्लास इतकं पाणी घातलंय आणि ते पाणी मी यामध्ये घातलंय. पाणी यामध्ये घालून बघा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याचसोबत चवीपुरतं मीठ घालून परत याला मी व्यवस्थित मिक्स केलं. आता फुल गॅसवरती बघा दोन ते तीन मिनिटासाठी ही भाजी छान शिजवून घ्यायची. त्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करून मिडियम गॅसवरती आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता या ग्रेव्हीमध्ये बघा मी एक चमचा घरगुती साजूक तूप वापरतीये. तूप घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तुम्ही इथं तुपाऐवजी बटरसुद्धा वापरू शकता. आणि त्याचसोबत बघा यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथीसुद्धा घातलेली आहे. ती व्हिडिओ क्लिप माझ्याकडून डिलीट झाली आहे बघा.
तर बघा मस्त आपल्या ग्रेव्हीला छान अशी तर्री यायला लागली की यामध्ये बघा मी कट करून घेतलेले जे पनीरचे क्यूब्स आहेत ती एक एक करून पनीर मी या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित असं घालून घेते. बघा पनीर यामध्ये घालून बघा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इथं मी पनीर अजिबात फ्राय करून घेतलेलं नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पहिल्यांदाच बघा तेलामध्ये पनीर फ्राय करून सुद्धा घेऊ शकता. आणि या पद्धतीने मी पनीरची थोडी ग्रेव्ही ठेवलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगदीच ड्राय पनीरसुद्धा बनवू शकता. आता मीडियम गॅसवरती मी दोन ते तीन मिनिटांसाठी हे पनीर बघा व्यवस्थित असं शिजवून घेते. बघू शकताय किती मस्त असं आपलं पनीर दिसायला लागलेलं आहे. मस्त असा आपला झटपट अगदी घरच्याच मसाल्यांपासून बघा paneer masala बनवून तयार आहे. तर तुम्ही सुद्धा बघा अशा पद्धतीने मस्त घरच्या घरी अजिबात जास्त मसाल्याचा वापर न करता चमचमीत असा paneer masala बनवू शकता. बनवायला अगदी सोपा आहे आणि त्यासोबत खायला खूप छान लागतो. तर हा paneer masala बघा तुम्ही मस्त चपातीसोबत, भातासोबत किंवा तंदुरी रोटी नानसोबत खाऊ शकता. खायला खूप सुंदर लागतो. तर तुम्हाला हा paneer masala बघा मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. बघू शकताय किती मस्त असा दिसायला लागलेला आहे आणि रंगसुद्धा किती सुंदर असा आलेला आहे बघा. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने घरच्या घरी मस्त झटपट असा paneer masala नक्की बनवून बघा आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला यानंतरची कुठली recipe पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. ती recipe दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. चला तर मग भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.